जय सेवालाल. मराठा समाजेर आदरणीय जरांगे साहेब दादा आठ मागणी घेत होतो. आठ मागणी माहिती छो मागणी पूर्ण वेगी सोर माहिती एक हैदराबाद गॅजेट. हैदराबाद गॅजेट लागू वेगो तो आपोआप आपण समाजेन एस टी माही जाहीर मार्ग मोकळा वेज और मुळे होणूर सुद्धा आभार मानायचा आहे. लक्ष मायरा काढो की पुन्हा समाजाला विरोध करायचे. मराठा समाजेर अखंड मराठा समाजावर आपण आपण सध्या पाठिंबा देण डगर घेच आपण मागणी नो सहकार्य करेच करा. लिंगायत समाजाकडून सुद्धा आपल्याला पाठिंबा मिळत आहे. लिंगायत समाजाचा सुद्धा आभारी आहोत आम्ही.
थोडं एका कार्यक्रमात आहे, थोडं थांबा, मी फोन करतो. झालंय काम.
आदरणीय फडणवीस साहेबांना माझी हीच विनंती आहे, तुम्ही प्रत्येक समाजाचे जाणकार आहात. आमच्या अमृताताई आमच्या समाजाचे दैवत सेवालाल महाराज यांचं भक्तिगीत सादर केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही दोघंही आमच्या समाजाचे संस्कृती, रूढी, परंपरा याचे जाणकार आहात. त्यामुळं वहिनींनाच आम्ही विनंती करतो, तुम्ही फडणवीस साहेबांच्या कानात सांगून आमच्या समाजाबाबतीत कुठंतरी थोडंसं पॉझिटिव्ह विचार करावा. मला एवढंच सांगायचंय आदरणीय फडणवीस साहेब, तुम्ही आम्हाला जर आरक्षण दिलात तर आमचा समाज जोपर्यंत हयातीत आहे तुमच्या शब्दाच्या पुढं महाराष्ट्रामध्ये जाणार नाही. त्यामुळं माझी सरकारला विनंती आहे, जर आम्हाला आरक्षण मिळालं नाही तर शंभर मतदारसंघ असे आहेत जिथं बंजारा बांधवाचं प्राबल्य आहे. पुढच्या वेळेस निवडणुकीला याची किंमत मोजल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आमची कळकळीची विनंती आहे की आम्हाला कसल्याही परिस्थितीत आमचा सहानुभूतीपूर्वक विचार करून आम्हाला एस टी मध्ये आरक्षण द्यावं ही मी विनंती करतो.